मित्रांनो, आरबीआयने भारत सरकारला आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वोच्च, सर्वात जास्त डिव्हिडंड देण्याचे घोषित केले आहे आणि ही रक्कम आहे 2.69 लाख करोड. या रकमेला जर का आपण डॉलरमध्ये कन्वर्ट केलं तर ही रक्कम 32.4 अब्ज अमेरिकन डॉलर एवढी होते, जी आईसलँड, नेपाळ यासारख्या देशांच्या GDP एवढी बनते आणि मालदीव, भूटान यासारख्या देशांच्या तर GDPपेक्षा काही पटींनी जास्त ही रक्कम आहे. आता तुम्हाला साहजिकच हा प्रश्न पडला असेल की RBIजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी प्रचंड रक्कम कशी येते? RBI नेमके पैसे कमवते कसे? RBIचे पैसे कमवण्याचे मार्ग कोणते आहेत? कोणत्या माध्यमातून RBI हे एवढी मोठी रक्कम कमवते? एवढा मोठा नफा RBIला होतो कसा? आणि RBI ही एवढी मोठी रक्कम गव्हर्नमेंटला का देते? या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये समजावून सांगेल की जेणेकरून तुम्हाला हा संपूर्ण विषय लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे किशोर गीते आणि मी बँकिंग क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहे. या बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असताना मी गॅदर्ड केलेले माझे एक्सपिरियन्स असो किंवा माझं नॉलेज असो, हे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओ सुरू करूया. पहिले मित्रांनो, बऱ्याच लोकांना डिव्हिडंड म्हणजे काय हे समजलं नसेल, तर त्यासाठी पहिले डिव्हिडंड म्हणजे काय हे थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतो. आपण एक उदाहरण पाहूया. समजा एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये 4 पार्टनर आहेत आणि या 4 पार्टनरची त्या कंपनीमध्ये 25 25 25 25 अशी 4 भागांमध्ये भागीदारी आहे. समजा ह्या कंपनीला वार्षिक 1 लाखाचा नफा होतो. ह्या 1 लाख नफ्यामधून ही कंपनी त्या कंपनीचे भविष्यासाठी किंवा काही रिस्क मॅनेजमेंट म्हणून काही रक्कम बाजूला काढते आणि उरलेली रक्कम ही ह्या भागधारकांना किंवा जे पार्टनर्स आहेत ह्या चारही पार्टनर्सला वाटून देते. जी रक्कम ही कंपनी ह्या पार्टनर्सला वाटून देते त्या रकमेलाच डिव्हिडंड असे म्हणतात. उदाहरणार्थ, या झालेल्या 1 लाख नफ्यातून या कंपनीने 40,000 रुपये ह्या स्वतःच्या इमर्जन्सीसाठी किंवा फ्युचरसाठी सिक्युअर केले आणि उरलेले 60,000 रुपये चारही पार्टनरमध्ये 15-15 हजार असे प्रत्येकी वाटून दिले. या 15,000 रुपयांना डिव्हिडंड म्हणतात. जे या चारही पार्टनर्सची जी भागीदारी या कंपनीमध्ये होती त्यामुळं झालेल्या नफ्यातून या भागधारकांना देण्यात येणारी ही जी रक्कम असते या रकमेला डिव्हिडंड म्हणतात. अशाच प्रकारे मित्रांनो, RBIमध्ये भारत सरकारची जी भागीदारी आहे या भागीदारीमुळं RBIला झालेल्या नफ्यातून भारत सरकारला अशी रक्कम डिव्हिडंडची देत असते आणि RBIने ही जी रक्कम आता भारत सरकारला दिलेली आहे हा तोच डिव्हिडंड आहे. आता तुमच्या डिव्हिडंड हे लक्षात आलं असेल. ज्या लोकांना डिव्हिडंडबद्दल माहिती नसेल त्यांना आता डिव्हिडंड हे कळलं असेल. आता आपण पुढे वळूया. मित्रांनो, RBI ज्यावेळेस सरकारला ही डिव्हिडंडची रक्कम देते त्यावेळेस RBI पहिले मेक शुअर करते की जे त्यांचे कंटिन्जन्सी रिस्क बफर आहेत याची खात्री केल्याच्या नंतर आणि RBIचे जे बॅड डेप्ट्स आहे त्यांना रिकवर करण्यासाठी आवश्यक असलेली व्यवस्था केल्याच्या नंतर उरलेला नफा हा RBI Bharat सरकारला देते.
आता तुम्हाला मी हे समजावून सांगतो की आरबीआय नेमकं पैसे कमवते कसं. आरबीआयचे पैसे कमवण्याचे अनेक साधनं आहेत, त्यापैकी काही महत्त्वाची साधनं आता आपण पाहूया. यातलं पहिलं महत्त्वाचं साधन आहे interest on foreign exchange reserve. मित्रांनो, आरबीआय जवळ जवळपास 600 बिलियन डॉलर्सचे फॉरेन रिझर्व आहेत. आता ही एवढी मोठी 600 बिलियन डॉलरची जी रक्कम आहे ही आरबीआयजवळ कॅशमध्ये तर नाही आहे. मग आरबीआयने हे 600 बिलियन डॉलर्स ही जी काही रक्कम आहे ही रक्कम आरबीआय इन्व्हेस्ट करते. आता ही रक्कम आरबीआय कुठे इन्व्हेस्ट करते? मोस्टली आरबीआय ही रक्कम सॉव्हरेन बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करते. उदाहरणार्थ US गव्हर्नमेंटचे जे सॉव्हरेन बॉन्ड्स असतात, ज्याला ट्रेजरी बिलसुद्धा म्हणतात, या ट्रेजरी बिल्समध्ये आरबीआय मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्ट करते आणि या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून नफा कमवते. मित्रांनो, USAमध्ये आणि वैश्विक पातळीवर 2023-24, 24-25 या कालावधीमध्ये व्याजदरांमध्ये वाढ झाली होती. त्यामुळं आरबीआयला त्यांच्या या इन्व्हेस्टमेंटवर मोठ्या प्रमाणावर व्याज मिळालं होतं आणि आरबीआयचा मोठा नफा यावेळेस झालेला आहे. या मागील वर्षांमध्ये आरबीआयला मोठ्या प्रमाणावर व्याज मिळालेलं आहे. त्यामुळं आरबीआय भारत सरकारला एवढा मोठा डिव्हिडंड देत आहे. आरबीआयचं दुसरं महत्त्वाचं इन्कमचं साधन म्हणजे interest on domestic government securities. मित्रांनो, आरबीआय ही ओपन मार्केट ऑपरेशन्स करते आणि या ओपन मार्केट ऑपरेशन्समध्ये आरबीआय भारत सरकारचे बॉन्ड खरेदी विक्री करते आणि या व्यवहारांमध्ये आरबीआयला कुपन पेमेंट इंटरेस्ट मिळतो. या इंटरेस्टच्या माध्यमातून सुद्धा आरबीआयची मोठी कमाई होते आणि या इंटरेस्टच्या माध्यमातून आरबीआयला मोठ्या प्रमाणावर नफासुद्धा होतो. आता आपण तिसरा प्रकार पाहूया मित्रांनो, की ज्या प्रकाराच्या माध्यमातून आरबीआय मोठ्या प्रमाणावर नफा कमवते आणि हा प्रकार आहे करन्सी इश्युअन्स. याला सिग्नोरेज किंवा सायनोरेज असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, आरबीआयचे नफा मिळवण्याचे हे सर्वात मोठे साधन आहे. ज्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये money सप्लाय वाढवायचा असतो त्यावेळेस करन्सी सर्क्युलेट करण्याचं काम, करन्सी प्रिंटिंग करण्याचं काम हे आरबीआय करते आणि ही करन्सी प्रिंटिंग करण्याच्या माध्यमातून आरबीआयला मोठ्या प्रमाणावर नफा होतो. आणि हा नफा कसा होतो ते मी तुम्हाला एका उदाहरणातून समजून सांगतो. समजा मित्रांनो, आरबीआयने 500 रुपयाची एक नोट छापली आणि ही नोट छापण्यासाठी आरबीआयला 5 रुपयाचा खर्च येतो, परंतु ती नोट आहे 500 रुपयाची आणि हा खर्च जर वजा केला तर 495 रुपये एवढा आरबीआयला नफा होतो. ज्यावेळेस आरबीआय बँकांना ह्या नोटा देते त्यावेळेस आरबीआयला या बँकांना पूर्ण पेमेंट करावं लागते 500 रुपयाचं. 500 रुपये ही या नोटीची फेस व्हॅल्यू असते आणि 5 रुपये ही या नोटेची प्रोडक्शन कॉस्ट किंवा प्रिंटिंग कॉस्ट असते. बँकांना ही नोट फ्रीमध्ये न मिळता पूर्ण पेमेंट आरबीआयला द्यावं लागतं. त्यावेळेस आरबीआय या बँकांना ह्या नोटा सर्क्युलेट करते. त्यामुळे या ठिकाणी आरबीआयला 495 रुपयाचा प्रॉफिट होतो. अशाच प्रकारे मित्रांनो, आरबीआयला करन्सी इश्यूवरून मोठ्या प्रमाणावर फायदा होतो, कारण की भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर करन्सी इश्यू केल्या जाते. आरबीआयचा इन्कमचा चौथा महत्त्वाचा सोर्स म्हणजे लेंडिंग टू कमर्शियल बँक, म्हणजे ज्या कमर्शियल बँक आहे यांना पैसे उधार देऊन. मित्रांनो, आरबीआय ही देशातील इतर कमर्शियल बँकांना पैसे उधार देते आणि हे पैसे उधार देत असताना repo rate, reverse repo rate, marginal standing facility या माध्यमांचा वापर करून इंटरेस्ट कमवते. या माध्यमांचा वापर करून आरबीआय व्याजाचा दर ठरवते, इंटरेस्ट दर ठरवते आणि या इंटरेस्टमधून आरबीआयला मोठा नफा होतो. तुम्ही या अगोदर रेपो रेटबद्दल ऐकलं असेल, आरबीआयने रेपो रेट वाढवला किंवा रेपो रेट कमी केला अशा प्रकारे तुम्ही ऐकलं असेल. तो रेपो रेट हा या कमर्शियल बँकला आरबीआय जे loan देते त्या लोनशी संबंधित असतो. लेंडिंग टू कमर्शियल बँक हे आरबीआयचं चौथं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन आहे. आता आपण पाहूया आरबीआयचा पाचवा महत्त्वाचा इन्कम सोर्स, तो आहे फॉरेक्स मार्केट इंटरव्हेन्शन. मित्रांनो, आरबीआय हे डॉलर्सची खरेदी विक्री करून मोठ्या प्रमाणावर नफा कमवते. रुपयाला स्थिर करण्यासाठी सुद्धा आरबीआय मोठ्या प्रमाणावर डॉलरची खरेदी किंवा विक्री करते. ज्यावेळेस डॉलरची किंमत कमी असते त्यावेळेस आरबीआय मोठ्या प्रमाणावर डॉलर विकत घेते आणि जेव्हा डॉलर्सच्या किमती ह्या वाढलेल्या असतात त्यावेळेस आरबीआय हे डॉलर सेल करून नफा कमवते. हे एक आरबीआयचं नफा कमवण्याचं आणखीन एक महत्त्वाचं साधन आहे. सहावा प्रकार आहे अदर इन्कम सोर्स. मित्रांनो, आरबीआयला आपण आतापर्यंत जे प्रकार पाहिले त्या प्रकारातून सुद्धा इन्कम होते आणि या प्रकाराच्या व्यतिरिक्त जे आरबीआयचे इन्कम सोर्स आहेत किंवा ज्या माध्यमातून आरबीआय नफा कमवते ते आहेत. मित्रांनो, आरबीआय ही देशाची शीर्ष बँक आहे. देशातील सर्व बँकांवर आरबीआय नियमन करते. एखाद्या बँकेच्या कामामध्ये काही अनियमितता आढळल्यास त्या बँकांना पॅनल्टी देणं, पॅनल्टी बसवणं, दंड देणं अशा प्रकारचे कामं आरबीआय करते आणि या पॅनल्टीच्या माध्यमातून सुद्धा आरबीआय मोठ्या प्रमाणावर रेव्हेन्यू जमा करते. देशातील इतर कोणत्याही वित्तीय संस्था असो, त्या वित्तीय संस्था काटेकोरपणे चालल्या पाहिजेत या गोष्टीची जबाबदारी आरबीआयकडे असते आणि त्या संस्थांमधील अनियमितता आढळल्यास आरबीआय अशा प्रकारे दंड करून पॅनल्टी ठोकून मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडून रेव्हेन्यू गोळा करते. त्याशिवाय मित्रांनो, आरबीआयच्या अनेक प्रॉपर्टीज आहेत, त्या प्रॉपर्टीजच्या रेंटच्या माध्यमातून सुद्धा आरबीआयला मोठ्या प्रमाणावर नफा मिळतो. आणखीन महत्त्वाचं म्हणजे काही विशेष कॉईन हे आरबीआयकडून इश्यू केले जातात. या विशेष कॉईनच्या माध्यमातून सुद्धा आरबीआयला मोठ्या प्रमाणावर नफा होतो. मित्रांनो, तुम्हाला आता हे समजून सांगतो की आरबीआय जी एवढी मोठी रक्कम भारत सरकारला देणार आहे, गव्हर्नमेंटला देणार आहे, या मोठ्या रकमेचा भारत सरकारवर काय असर होतो. मित्रांनो, ज्यावेळेस भारत सरकारला पूर्ण देशाचे कामं करायचे असतात, विकास कामं चालू करायचे असतात, ज्यावेळेस सरकारला देशात विकास कामं करायचे असतात, अनेक योजना चालवायच्या असतात, त्यासाठी पैसे लागतात आणि हे पैसे लागण्यासाठी सरकार loan घेते. देशातील इतर बँकांकडून, जनतेमधून किंवा व्यावसायिकांकडून बॉन्ड इश्यू करून भारत सरकार हे पैसे घेते आणि हे पैसे किंवा हे बॉन्ड भारत सरकारच्या वतीने आरबीआय इश्यू करते आणि या बॉन्डच्या अगेन्स्ट भारत सरकार व्याज देते. ज्यावेळेस आरबीआयकडून एवढ्या मोठ्या प्रमाणावर रक्कम भारत सरकारला जेव्हा मिळते त्यावेळेस भारत सरकारची ही जी बॉरोईंग्स आहे ही कमी होऊन जाते. त्यामुळं सरकारला कमी बॉन्ड इश्यू करावे लागतात आणि सरकारने बॉन्ड कमी इश्यू केल्यामुळं या बॉन्डवर जे व्याज द्यावं लागतं सरकारला ते व्याज कमी द्यावं लागतं. त्यामुळं या बॉन्डवरचे जे व्याजदर आहेत हे व्याजदरसुद्धा कमी होतात आणि जेव्हा गव्हर्नमेंटच्या बॉन्डवरचे व्याजदर कमी होतात त्यावेळेस या कमी झालेल्या व्याजदराचा असर हा संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये दिसतो. हे व्याजदर कमी झाले की मार्केटमध्ये पैसा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो, कारण की बरेच मोठे जे इन्व्हेस्टर राहतात ते गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतात आणि ज्यावेळेस गव्हर्नमेंट बॉन्डचा इंटरेस्ट कमी होतो त्यावेळेस हा पैसा मार्केटमध्ये अवेलेबल होतो. त्यामुळं जेव्हा गव्हर्नमेंट बॉन्ड्सचे इंटरेस्ट कमी होतात त्यावेळेस तुमच्या होम लोनचे सुद्धा इंटरेस्ट कमी होतात आणि इतर लोन्सवरचे सुद्धा इंटरेस्ट कमी होतात. त्यामुळं अर्थव्यवस्थेमध्ये अधिक पैसा उपलब्ध होतो, लोकांना loan हे कमी व्याजदरांमध्ये मिळतात आणि लोकांची स्पेंडिंग वाढते, यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. मित्रांनो, या डिव्हिडंडच्या बाबतीमध्ये अनेक अर्थशास्त्रज्ञांचे वेगवेगळे मत आहेत. काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते हा डिव्हिडंड हा आरबीआयने स्वतःजवळ रिझर्वमध्ये ठेवायला पाहिजे आणि ज्यावेळेस गरजेच्या वेळेस आरबीआयजवळ फंड राहिल्यास आरबीआय परिस्थिती कंट्रोल करू शकेल, असं काही अर्थशास्त्रज्ञांचं मत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरबीआय कसा नफा कमवते, आरबीआयचे उत्पन्नाचे साधनं काय आहेत आणि हा डिव्हिडंड म्हणजे काय हे सर्व व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. मित्रांनो, ह्या आपल्या चॅनलवर बँकिंग, इन्शुरन्स आणि अर्थव्यवस्थेशी निगडीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर व्हिडिओ येत राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. धन्यवाद.